आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. समीर दुधगावकर, सखाराम बोबडे पाडेगावकर, पंजाबराव डख यांच्या मतदानावर ठरणार परभणीत संजय जाधव, महादेव जानकर यांचे भविष्य. प्रचाराला शेवटचे 8 दिवस शिल्लक राहिले आहेत. या धामधुमीत अपक्ष उमेदवारांनी प्रचाराचा चांगलीच धावपळ चालवल्याचे दिसून येत आहे. अपक्ष उमेदवारांना पडणाऱ्या मतदानावरच युती आणि आघाडीच्या प्रमुख उमेदवारांचे भवितव्य अवलंबून असणार आहे. महाराष्ट्रात मागील 2-3 वर्षात झालेल्या राजकीय घडामोडी शेवटी 10 वर्षापासून एका चिन्हावर निवडणूक लढणाऱ्या विद्यमान खासदाराचे निवडणूक चिन्ह बदलले. बारामती, माढा या ठिकाणी चाचपणी करून शेवटी जानकर परभणीत दाखल झाले. सुरुवातीला महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी थेट मुंबई गाठत आम्हाला स्थानिक उमेदवार द्या किंवा कमळ निशाणीचा उमेदवार द्या अशी मागणी केली होती. पण हे सर्व नाट्यमय घडामोडी पार पडल्यानंतर महादेव जानकर हे स्वतःच्या पक्षाच्या चिन्हावर लढायचे ठरले आहे. प्रचाराला सुरुवात झाल्यानंतर मात्र अपक्ष उमेदवार समीर दुधगावकर, मागील लोकसभा निवडणूक लढण्याचा अनुभव असलेले धनगर समाजाचे सखाराम बोबडे पाटेगावकर, वंचित बहुजन उमेदवारी मिळालेले हवामान अभ्यास पंजाबराव डख, शेतकरी नेते किशोर ढगे यांना किती मते मिळतात यावरून युती आणि आघाडीच्या उमेदवारांचे भवितव्य अवलंबून आहे. समीर दुधगावकर मागील काही वर्षापासून भाजपमध्ये सक्रिय होते. जरांगे पाटलांच्या मराठा आरक्षण लढ्यातही ते सक्रिय सहभागी होते. त्यामुळे त्यांना मिळणारी मते ही जानकरांची असतील की मराठा समाजाची येणारा काळच ठरवेल. वंचितकडून उमेदवारी मिळालेले पंजाबराव डख हवामान अभ्यासात असल्याने शेतकरी वर्ग ही त्यांचा चाहता आहे. मराठा आरक्षण लढ्यातील कार्यकर्त्यांनीही आपली ताकद त्यांच्या पाठीमागे उभा केल्याचे दिसून येत आहे. धनगर आरक्षण अंमलबजावणी लढा, ओबीसी आंदोलन यासह शेतकरी कष्टकऱ्यांच्या विविध प्रश्नावर मागील 5 वर्षापासून सतत लढा देत असलेले सखाराम बोबडे पाडेगावकर यांच्या अपक्ष उमेदवारीचा फटका मात्र महादेव जानकर यांना बसण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्याच्या माध्यमातून बोबडे यांचा सर्व जाती धर्मातील लोकांसोबत थेट संपर्क आलेला आहे. त्यामुळे हे किती मते घेतात यावर महायुतीचे महादेव जानकर आणि महाविकास आघाडीचे संजय जाधव यांचे भवितव्य अवलंबून आहे. शेवटच्या टप्प्यात प्रमुख उमेदवाराकडून या अपक्ष उमेदवारांना पाठिंब्यासाठी मनधरणी करण्याचीही शक्यता आहे. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी रोहित झोल, परभणी.
DPA news Marathi, जनतेचा न्याय हक्कासाठी एक पाऊल पुढे. आवाज जनतेचा, विश्वास जनतेचा. DPA news Marathi.